विमान दुर्घटनेत दोनशे बेचाळीस प्रवाशांचा अंत. अहमदाबादहून लंडनकडे निघालेले एअर इंडियाचे विमान कोसळले. गुजरातमधील अहमदाबाद येथे एअर इंडियाचे बोईंग सातशे सत्त्याऐंशी हे प्रवासी विमान कोसळून झालेल्या दुर्घटनेत दोनशे त्रेचाळीस प्रवाशांचा मृत्यू झाला आहे. हे विमान अहमदाबाद येथून लंडनला निघाले होते. ते नागरी वस्तीवर कोसळल्याने भूमीवरील अनेकांचा मृत्यू झाल्याची शक्यता आहे. त्यामुळे एकंदर मृतांची संख्या वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या विमानाने अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून गुरुवारी दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी लंडनला जाण्यासाठी उड्डाण केले. मात्र त्यानंतर अवघ्या पाचच मिनिटांमध्ये ते कोसळले. ते आकाशात सहाशे पन्नास फूट उंचीवर होते. चालकाने शेवटच्या क्षणापर्यंत विमान सुरक्षित उतरवण्याचा प्रयत्न केला, पण तो प्रयत्न वाया गेला. या विमानात दोनशे तीस प्रवासी, दोन चालक आणि दहा कर्मचारी होते. प्रवाशांपैकी एकशे एकोणसत्तर जण भारताचे नागरिक होते, तर त्रेपन्न जण ब्रिटनचे, सात जण पोर्तुगालचे नागरिक होते. एक व्यक्ती कॅनडाचा नागरिक होता. प्रवाशांमध्ये एकशे चौदा पुरुष, दहा बालके आणि एकशे सहा महिला होत्या, अशी प्राथमिक माहिती मिळत आहे. या दुर्घटनेमुळे संपूर्ण देशात शोक व्यक्त होत आहे.